नमस्कार. महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या वतीने मएसो रंग कलावर्धिनी या अंतर्गत रंगवेध ही स्पर्धा गेले चार वर्ष आयोजित करण्यात येते आहे. या स्पर्धेचं हे पाचवं वर्ष आहे. महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या विविध शाळा महाविद्यालयांमध्ये या स्पर्धेचं आयोजन करणं हे याचा मुख्य उद्देश असा की विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणं, त्यांना प्रोत्साहन देणं, या दृष्टीने ही स्पर्धा सुरू करण्यात आली. जवळपास तीन एकशे विद्यार्थी त्यांची चित्र या स्पर्धेमध्ये दाखल होत असतात आणि नामवंत कलाक्षेत्रात काम करणारी जी मंडळी आहेत ते याचं इव्हॅल्युएशन करतात, त्याची निवड करतात. असं दरवर्षी हे होतं आहे. यावर्षी ही स्पर्धा, हे प्रदर्शन हे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस नोव्हेंबर या काळामध्ये होणार आहे. याचं स्वरूप असं आहे की सत्तावीस आणि अठ्ठावीस तारीख या दिवशी याचं मुख्य इव्हॅल्युएशन करण्यात येईल. सत्तावीस तारखेला याचं उद्घाटन महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माननीय एअर चीफ मार्शल भूषणजी गोखले निवृत्त यांच्या हस्ते होणार आहे. त्यावेळेला कलाक्षेत्रामधलं एक अग्रगण्य नाव, शिल्पक्षेत्रामध्ये ज्यांनी खूप महत्त्वाचं काम केलेलं आहे असं प्रमोदजी कांबळे आहेत आणि नियामक मंडळाच्या उपाध्यक्षा आनंदीताई पाटील ह्या विशेष उपस्थित असणार आहेत. आणि समारोप जो आहे तो अठ्ठावीस तारखेला दुपारी चार वाजता होईल. त्यामध्ये प्रदीपजी नाईक उपाध्यक्ष महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी हे असतील आणि प्रमुख पाहुणे म्हणून चारुहासजी पंडित या कार्यक्रमाला प्रसिद्ध व्यंगचित्रकार ते उपस्थित राहणार आहेत आणि नियामक मंडळाचे अध्यक्ष बाबासाहेब शिंदे हे यावेळेला उपस्थित असतील. या उपक्रमामध्ये अतिशय उत्तम पद्धतीची चित्रांची मांडणी केली जाते आणि ही चित्र जी आहेत ही अतिशय मुलांमध्ये जो स्पार्क आहे, वन्हितो चेतवावारे चेतविल्याने चेततो, मुलांमधला हा जो कलागुण आहे याला प्रोत्साहन देण्याचं काम हे या स्पर्धेच्या निमित्ताने आपण करत आहोत. आणि आतापर्यंतचा अनुभव असा आहे की विद्यार्थी खूप चांगल्या पद्धतीची चित्र हे काढत असतात आणि त्यांना विषयाचं बंधन असं दिलेलं नसतं, पण ते त्यांच्या स्फूर्तीने जी चित्र रेखाटतात त्या चित्रांना अतिशय चांगला असा प्रतिसाद मिळतो. त्याचा जो दर्जा आहे, मला सांगायला आनंद वाटतो की हा दर्जाही खूप चांगल्या पद्धतीचा आहे आणि हे स्पर्धा यातली चित्र निवड झाल्यानंतर समारोपाच्या कार्यक्रमामध्ये हे पारितोषिकं याला देत्या देण्यात येतील आणि एकोणतीस तारखेला हे प्रदर्शन जे आहे हे सर्वांसाठी खुलं ठेवण्यात येईल. शाळेचा जो खालचा खालचा सभागृह आहे त्या सभागृहामध्ये याची अतिशय प्रोफेशनल आपण ज्याला म्हणतो, एखाद्या कला दालनामध्ये जशा पद्धतीचं प्रदर्शन आयोजित केलं जातं तशा पद्धतीचं इनिशिएटिव्ह हे घेतलं जातं. या शाळेमध्ये तशाच पद्धतीची व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी, शाळा महाविद्यालयामधल्या विद्यार्थ्यांनी आणि एकूणच समाजातल्या सर्व घटकांनी या प्रदर्शनामध्ये प्रदर्शनाला भेट द्यावी आणि या विद्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन या निमित्ताने द्यावं असं आवाहन मी महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या वतीने करतो आहे. आणि हा जो परिसर आहे शिरवळ शिरवळ परिसर, या परिसरामध्ये अनेक विविध इंडस्ट्रीज आहेत, त्यामधलीही मंडळींनी यामध्ये येऊन सहभागी सहभाग द्यावा हे पाहण्यासाठी संस्थेच्या वतीने आम्ही प्रोत्साहन देत आहोत. जवळपासच्या शाळा ज्या आहेत त्यांना एक काही स्लॉट दिलेले आहेत आणि या स्लॉटमध्ये ते जर आले तर त्यांना त्यावेळेला म्हणजे एकदम खूप विद्यार्थी आले तर प्रदर्शन नीट बघता येणार नाही. या दृष्टीने शाळेने अशी योजना केलेली आहे की एक एक तास दीड तास प्रत्येक शाळेला दिलेला असेल आणि त्यावेळेला त्यांना डेमो म्हणजे चित्र कशी काढली जातात, त्यातले जे एक्सपर्ट्स आहेत ते ते चित्र कशी काढायची याचा एक एक प्रकारचा डेमो त्यांना दाखवतील आणि त्याचा फायदा विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी आयुष्यामध्ये, कारण प्रत्येकाला आवड वेगळी असते, ती आवड त्यांची साध्य करण्यासाठी त्यांना योग्य पद्धतीनं मार्गदर्शन करण्यासाठी ह्या अशा उपक्रमांचा निश्चितपणाने उपयोग होतो असा अनुभव आहे. तेव्हा या प्रदर्शनीच्या निमित्ताने आपण जास्तीत जास्त मंडळींनी या प्रदर्शनाला भेट द्यावी, यातल्या प्रदर्शनात ठेवलेल्या चित्रांचा आनंद घ्यावा. महा शिप्रमंडळ ह्या महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या सगळ्या शाळांमध्ये अशा पद्धतीचं फलक लावलेले आहेत आणि विद्यार्थ्यांनी काढलेली चित्र जी निवड झालेली आहे अशी चित्र प्रत्येक युनिटमध्ये लावलेली आहेत. तेव्हा याचा विद्यार्थ्यांनाही दाखवता येतं की हे मी काढलेलं चित्र आहे, तेव्हा याचा एक आनंद विद्यार्थ्यांना घेता येतो. तसंच आपण वेगवेगळ्या समारंभामध्ये वेगवेगळ्या पाहुण्यांना काही ना काही भेट देत असतो. तर संस्थेने असं ठरवलेलं आहे की आपण याची फ्रेम करावी जी अंतिम आलेली चित्र आहेत आणि भेट म्हणून त्या विद्यार्थ्यांचं नाव याच्या सहित ही भेट द्यावी, म्हणजे त्या विद्यार्थ्यांनी काढलेलं चित्र हे एका अर्थाने अजरामर झाल्या अशा अशा स्वरूपाचं हे आहे. तेव्हा जास्तीत जास्त मंडळींनी या प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहन मी आपणास करतो आहे. धन्यवाद.